जय आदिवासी मित्रांनो, Satish Pathave. तर मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सध्या सुरू झालं आहे आपले बडद्याची शेवळाची भाजीचं सीझन. तर आपण आज पहिल्यांदा चालू भाजी गावसायला. काल आपल्याला असंच फिरता फिरता एक दोन चार शेवळा गवसली, तर म्हणून आता अजून गवसतील. तेव्हा आज आपण अन्वेष पण आलेला आहे आपला आज शेवळाची भाजी गवसासाठी. तर चला, किती व्यवस्था बघू, हिरो तुम्हाला दाखवेल आणि जमलं तर रेसिपी. तर मित्रांनो, हे बांध आली तर बऱ्यापैकी. अन्वेष, इथं शेवाळा ये काढाय. चल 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 चल. इथे एक शेवाळ आपल्याला गवसलेलं आहे, लांबूनच देखलाय आपण. हे एक शेवाळ आहे इथं. हे. पहिला शेवाळ गवसला आपल्याला. ए रा मित्रांनो, आत्ताच निघू राहिलाय पण बोन थांब, तसं नाही काढायचं, उकरून काढायचा. असं आहे रा, असं उकरायचा.
इकडून.
काढीन उकरायचा आणि तसा उकर उकर चांगला.
गब्बल.
हा, गबाळ कर बाजूला न उकर. उकर आता. आले आले आपल्याला शेवाळा गवसल्या मित्रांनो. भाजी निघायला सुरुवात झाली. औंधा जरा लवकर निघत वाटत.
काढू?
हम्म?
काढू?
अजून उकर ना इट, असा उकर इट. उकर. असा उकरायचा असा. हे बरं आहे, त्याच्यामुळे त्याला उकरत नाही. तुला नरम काढायला आपण. उपट आवर.
तसा.
उपट उपट उपट, दोन्ही हाताने उपट. पहिला मोडून का ना पण घे म्हणून आणून दाखव इकडं. नेरा पहिला शेवाळा गवसला आपल्याला. अजून आपल्याला तर मित्रांनो, इथून कोणतर काढून नेले आणि ह्याला असं कंद उघडा करून ठेवता. इथं कोणतर उघडा करून ठेवला तर कंद परत गाडून घ्या. शेवळा काढले कारण ते मरून जातो, परत मग आपल्या शेवाळा नाही भेटत. तर मित्रांनो, आपले जवळ शेवळा असून आपल्याला शेवळा नाही नेली यावली आणि लोक लांबून येऊन काढून नेता आणि आपण हाय तसंच. गवसला का? गवसला शेवाळ. इथं निरत असा शेवाळ. इथं सशावाल्यांची कुट्टी आहे, तीच घ्या उकरा.
इथं भरपूर शेवाळा निघता मित्रांनो, पण नाही ना, आत्ताशी निघायला सुरुवात झाली. हे रे टॅक शेवाळ आहे. हे तर चिटवाय बरं. दिसला का?
त्यावर.
त्यावर एर बांधावं. दिसला का? थांब थांब, उकरून काढा. बारीक सजग बसलाय पण घ्याव.
मोड आता.
मोड आता इकडं
असं इकडे. असं मोड इकडे. हा, बर, बर, बर. दाखव. दाखव पण शेवाळ.
काय आहे? खाणार आहे का भाजी? तिथे दोन शेवळा दिसले का तुला? एर बरं कुठं? अन्वेषला दिसता बघ, इथं नाही रे. चल, तुला शेवळा दिसता का बघ, ओळखू येता का तुला? हेर ना, इथं कुठं दिसता का? दोन हेर. आहेत का कुठं? दोन दोन शेवळा गवसली. ते एकच ठिकाणी दोन. बाबाला सांग.
बाबा, दोन शेवळा गवसली.
काढ. उकरा. उकर चांगले वाने. ते आमचा अन्वेष आता शेवळा काढू राहिलाय. दाखव. काय आहे?
शेवाळ.
तिकडचा काढ, चांगले वाने उकर. यावर आपल्याला भाजी झाली पाहिजे. उकर चांगले वाने अजून. अन्वेषला आज पहिल्यांदा आणि उपट बघ, उपटत का? आयशा, तोडून का होईना पण घे बघू. अरे वा, दरी आहे आता. तर मित्रांनो, अन्वेषना दोन्ही पण उकरून काढले आता. आणि अन्वेष अजून एक आहे, पण त्या तुला ना काढता ये. मित्रांनो, इथं शेवाळ काढता काढताच मग एक शेवाळ देखलाय. इकडं घसपणात आहे.
तू थांब, काढ खालीस आता मग काढ तू. ये रे इकडं घासपणा तर इकडून काढू आपण.
इकडं गसपणा.
ये हेर, ये हेर दिसला का? इत घासपणा शेवळा आला मित्रांनो. अवतारा लवकर शेवळा निघल्या वाटत बरं का, आता आवडे लवकर निघता नाही. हे आपण काढून घ्या. बरं, मस्त शेवाळ घे. तीन इकडून इकडून ये ना.
गव्हाला का नाही तीन गवसले या.
इकडून चल आता, इकडून जा.
इकडून. पप्पा, इकडं वा, इकडं वय गचपणा शेवाल.
हा, इकडं बांधला का?
उचललंय काय?
मोकर गब्बाळ आहे रावंदा अन्वेषित गब्बाळ आहे पक्का. चल इथं मोर.
मोकर गचपण आहे. तो.
चल.
खड्ड्यात पण इथून जायला नाही वाटत.
पडशील हं. अन्वेष शिकला आता शेवाळा काढाय. अजून उकर. बरं हा का असं परत असं ढेकूळ लावून घे, मग परत शेवाळ निघल. चला या काढला अजून या काय. हळू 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 हळू. या पण मस्त आहे. या बारीक निघात. थांब. इथे एक तुडवला तो.
या एक.
उपट होते.
काय?
या त्या एक बारीक आहे त्या, राहू दे. <clears throat> घासा दाखव इकडं. त्याला औंदा पण शेवळा लवकर निघल्या वाटत नाही का? हे पर उमरले म्हटलं. हो, ते सावरेच तिटन होते ना, तिथं बरेच राहत असं.
कोणते?
होते ते बांधणार यार इकडे ये याक.
नाही.
वाच्या समोर होय बरं, तुला दिसत का यार? दिसला का? दिसला, दिसला. वाद्या वरही याक आहे. बारीकसा निघेल. आवर काढ. हो, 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 काट बोच्यात घुसतील. हातानं उपट. असं. आवर घे उकरून पटकन काढून, आपल्याला अजून गावसायचं शेवळा. असं. दाखव इकडं. हे रे वर या काय, चल ये वर.
बाबा, असं काय गवसला?
इट एक बारीकसा यार. इट. या, दिसला का? दिसला का? मग काढ ना. पाका मट्टा शेवाळ देखला, आम गाडीवरून जाता.
एक दोन तर फार गेले.
कुणी काय? मालून गेले का? लवकरच शेवळा निघाला काय ना म्हणता, आपण आलोच नाही. काटा आहे रा, मोकार काटा. हे हेर केवढा मोठा आहे.
अरे, केवढा मोठा आहे.
एक पर वाळून गेलाय.
कोणता?
हे इथे हे. आणि एक हे इकडे खोरं आहे.
हा, तिकडे एक मालवलंय. हे आहे ते उपट्या. उपट.
हे घ्यायचं, मरू दे काय.
मरू दे आता, आपल्याला काय कुठं भेट, आपल्याला वाचेल ते.
आता आडवा वड.
आडवा वड, आडवा.
आडवा.
असं?
हा.
ते दगड लागलाय ते खालून बाजू. वाड. वाड. हा, त्याच्या आला वरच्या वरूनच आला. दाखव इकडं. केवढा मोठा आहे बघ, खाली कर तुझं, केवढा उंची रे आता. असा खाली ठेव भुईवर. उभा कर. बाबू, कमरा आवडा अन्वेष आहे. मोकार मोठा. मित्रांनो, आपण आता स्पॉट चेंज केलेला आहे शेवळा गावसासाठी. आता आपण दुसरीकडे आलेलो आहे. अन्वेषण बाबा इकडं खाली.
कारण की इथं पण चांगली शेवळा भेटतात. शेवळा तशी बऱ्यापैकी निघालेली आहे, पण आपले भाजीचं काम झालेलं आहे. आणि इथं आपल्याला एक भेटला आहे चांगला मेरा मस्त साईज शेवाळ आहे मेरा. ही अशी शेवळा निघायला सुरुवात झालेली आहे. हे आपण काढून घेऊ. अन्वेष गवसला का? मोकारनी बरं आहे. मेरा गवसला का तुला? मला गवसला. चला मित्र, आपल्याला इथे एक भेटलाय आणि इकडे एक अजून तू काढून राहिले आणि इथे एक बारीकस आहे, ते मर जाऊ द्या. हे मोर या काय अन्वेष वा ते खाली या काय त्या काढला का तसं? हा, हे रे त्या काय या वा ते तिथं हे इकडं मागा उकर. चांगले वाण उकर ना. उकर आधी, थांब थांब. नाही बरं आहे, पक्का येत त्याला कसं उकर. हा घे असं खाली वड, खाली वाकव. हा असा. आणि हे आता इकडं अजून या काय रे इथं या मठ्ठा आहे. थांबा, उकरून देतो.
नको मोड.
उकरला आता मोड. वाकव खाली, खाली वाकव, खाली वाकव ना. हं, दाखव इकडं. मठ्ठा आहे ना. चला जा बाबा घेऊन. इकडं वरून अन्वेष आणि बाबा चालले दोघ जण हिरीत. बघू त्यांना कुठे दिस. हा, अरे लयच भारी अन्वेष. अरे एक नंबर शेवाळ का बसलंय. वज वज हे एक नंबर शेवाळ, मागाच्या पेक्षा थोडासा बारीक. दोन ना. अरे इथं. दोन दोन शेवळा. त्याला उकरून देशील तवा. कावर काढ अन्वेष. शेजारी शेजारी सा दोन्ही.
आपल्या भाजीचा काम भरपूर.
पण निघालाय परत दुसरा आहे का?
हे लगेच दुसरा निघाला.
हे काय?
हो, खाली वाकव.
असा खाली वाकव असा.
<coughs> दाखव इकडे. अन्वेष शिकला आता शेवाळ नाही का? आता अन्वेष लय गवसतील नाही का? गवसतील ना? इकडं अन्वेषण त्याला मोठा गवसलाय कुठं. इथे.
थांब, काढ दे बरोबर.
भारी चांगलं मोठं.
काढ दे तुला काढते. हे असं उकरायला. थांब, थांब, थांब. असा मोरायचं. थांब, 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 थांब. हात काढ बघ. मी तुम्हाला थांब ना जरा. असा वरायचं असा, हं? असा काढ.
दाखव.
दाखव तिकडे. तिकडे दाखव.
इकडे दाखव. अरे वा, मस्त भेटलाय. भाजी खाणार ना मग आता? चल, मस्त आपल्या भाजीचं काम झालं आता. उले अजून गवसू, जाऊ घरी. ए रे, इथं या. होते रे मोर. दिसला का? हे इथं. ते हेर.
दिसला.
तुला जाता येईल का काढ? वज वज वय. खालून वय, थांब. बाबा उकरून देईल मग तू काढ.
थांब, थांब.
इटम बरीच निघता पण या नेमका आता हे माती घातली त्याच्यामुळे येताक नाही बरं काय.
वर खाली असं, असं, असं खाली वर.
<laughs> चला.
चल.
भात झाले आता, चला घरी निघू. आपल्याला काल आवडी भाजी गावसली ती आणि आजची भाजी. आवडी भाजी, भाजीपुरती भाजी आणलेली आहे आपण, जेवढी लागेल तेवढीच आणली, वेस्ट जाय नको म्हणून.